मोहोळ तालुक्यात मोहोळ मतदारसंघात मोठा राजकीय भूकंप होताना दिसतोय. माजी आमदार राजन पाटील त्याचबरोबर माजी आमदार यशवंत माने हे भाजपात पक्षप्रवेश करणार असल्याच्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पोस्ट देखील व्हायरल होताना दिसत आहेत. तसं पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून माजी आमदार राजन पाटील हे भाजपात जाणार असणार असल्याच्या चर्चा होत होत्या. गोव्याचे मुख्यमंत्री देखील एकदा त्यांच्या घरी आले होते, त्यानिमित्ताने देखील भाजप प्रवेशाची मोठी चर्चा झाली होती. पत्रकारांनी देखील त्यांना प्रश्न विचारले होते, परंतु भाजप प्रवेश हा रखडलेला होता. गेल्या अनेक दिवसापासून माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने हे सातत्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गाठी भेटीवर भर देताना दिसले आणि काल परवाच फलटण या ठिकाणी सभा झाली, त्या ठिकाणी देखील माजी आमदार राजन पाटील उपस्थित असल्याचं दिसले आणि त्या ठिकाणावरून उद्या या माझ्या आमदार दोन माजी आमदारांचा भाजपात मुंबई या ठिकाणी पक्ष प्रवेश होय होईल असं सांगण्यात येतं आहे. परंतु या मोहोळ मतदारसंघात मोहोळ तालुक्यात अगोदरच भाजपामध्ये गेलेले मुन्ना महाडिक यांचं एक अस्तित्व या ठिकाणी आहे. त्याचबरोबर भाजपात गेलेले विजयराज डोंगरे यांचा देखील गट या ठिकाणी कार्यरत आहे आणि नव्याने आता माजी आमदार राजन पाटील असतील किंवा माजी आमदार यशवंत माने या ठिकाणी भाजपात आल्यानंतर काय बदल या ठिकाणी होईल, त्याचबरोबर हे विजयराज डोंगरे असतील किंवा राजन पाटील हे एकत्र येतील का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या निवडणुका हो होणार आहेत त्यामध्ये कितपत हे हे जे गट आहेत ते प्रभावी ठरणार आहेत की आपापसात वेगवेगळे लढतील याबाबत देखील आता मतदारात उत्सुकता आहे, चर्चा होताना दिसते. परंतु या मतदारसंघातील मतदार आहेत ते कितपत यांना साथ देतील यावर देखील आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.